नमस्कार, मी कोमल the झकास रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी खमंग आणि कुरकुरीत अशी अळूवडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आलं दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि आठ ते दहा हिरव्या मिरची याची पेस्ट करून घ्यायची आणि त्यानंतर आता ही अळूची पाने आहेत त्याच्या मागच्या शिरा काढून घ्यायच्या, म्हणजे अळूवडीचा रोल व्यवस्थित गुंडाळता येतो. ह्या सर्व शिरा अशा काढून घ्यायच्या आणि लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं पान लाटून घ्यायचं. आणि आता आपण अळूवडीसाठी पीठ तयार करूया. त्यासाठी मी इथे दोन ते तीन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण तयार केलेला हिरवी मिरची, लसूण, आल्याची पेस्ट टाकली. त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकला आणि एक चमचाभर पांढरे तीळ टाकले आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. धना पावडरही टाका. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलं. आता हे सर्व मिश्रण थोडं थोडं पाणी टाकत टाकत मिक्स करून घ्यायचं. घट्टसरच मिश्रण बनवायचं, म्हणजे व्यवस्थित पानांना लावता येतं. तुम्ही यामध्ये चिंच गुळा गुळाचा कोळ किंवा लिंबाचा रससुद्धा टाकू शकता, त्यामुळे वडी आणखीन जास्त टेस्टी होते. आता आपण हे मिश्रण पानांना लावून घेऊया. अगोदर एक असं उलटं पान ठेवायचं, त्यावर सर्व मिश्रण असं पसरवून लावायचं. त्यानंतर दुसरं पान ठेवायचं, एक सरळ आणि एक उलटं, असं उलट सुलट एकावर एक चार ते पाच पाने ठेवून व्यवस्थित असं आपण जे तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण आहे ते लावून घ्यायचं. सर्व पानांना व्यवस्थित मिश्रण सर्व सर्व बाजूंनी लावून घ्यायचं, उलट सुलट पाने ठेवून. असं सर्व पानं व्यवस्थित ठेवून झाली की दोन्ही बाजूंनी ज्या कडा आहेत त्या दुमडून घ्यायच्या अशा, म्हणजे रोल व्यवस्थित होतो आणि पीठही बाहेर येत नाही. आणि थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित पानं चिकटतात. आणि पुन्हा थोडंसं पीठ लावायचं आणि व्यवस्थित असा रोल गुंडाळून घ्यायचा. असे तुम्ही चार पाच किंवा सहा सात पानांचेही रोल करू शकता. असा व्यवस्थित रोल गुंडाळायचा. दोन्ही टोकांना थोडंसं बेसन पीठ लावून घ्यायचं आणि तयार झालेला आहे आपला अळूवडीचा रोल. आता तो व्यवस्थित असा चाळणीमध्ये ठेवून खाली पाणी ठेवायचं टोपामध्ये आणि चाळण व्यवस्थित वर ठेवायची आणि त्यावर झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनटं अळूवडी उकडवून घ्यायची. वीस ते पंचवीस मिनटानंतर हे पहा आपली अळूवडी तयार झालेली आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर अळूवडी कट करून घ्यायची आपल्याला हव्या त्या आकारामध्ये.
अशा व्यवस्थित कट करून घ्यायच्या. हे पहा किती मस्त असे लेयर्स आलेले आहेत. आता आपण या सर्व वड्या तळून घेऊया. त्यासाठी मी कढईत तेल कडक गरम करून घेतलेलं आहे. मीडियम गॅसवर आता मी सर्व वड्या लालसर अशा खरपूस रंगावर खरपूस अशा तळून घेते. आणि या आपण चहासोबत स्नॅक्स म्हणून खाऊ शकतो, मस्त लागतात. आणि तयार झालेल्या आहेत आपल्या खमंग आणि कुरकुरीत अशा अळूवड्या. तुम्हाला ही अळूवडीची रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.